नमस्कार मैत्रिणींनो, घरामध्ये ज्यांना कारलं आवडत नाही त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. तर नक्की असे कारले बनवा, खाऊन बघा आणि सगळ्यांच्याच तोंडाला खाल्ल्यानंतर अजून पाणी सुटेल की म्हणतील वाव किती छान कारला झालेला आहे. तर बघू शकता इथे मी छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत कारले, त्याच्यावर हळद तिखट मीठ टाकलेलं आहे आणि इथे लसण अद्रक सांबार आणि थोडंसं जिरं हे वाटून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं मिक्ससुद्धा करून घेत आहे मी. तर हे छान असं कारल्यामध्ये मुरलं पाहिजे, थोडा वेळ असं लावून ठेवायचं कारल्याला की जेणेकरून कारल्यामध्ये खूप छान अशी चव येईल. आणि हे बघा सगळं असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक स्पेशल पीठ टाकायचं आहे. तर त्या पिठाने खूप छान असे कुरकुरीत होतात. तर हे आहे बघा मक्याचं पीठ, तर याला म्हणतात कॉर्नफ्लॉवर. तर हे छान असं याला कारल्याला मिक्स करून घ्यायचं कारल्यामध्ये, की जेणेकरून जे आपले जे कारले आहेत, कारल्याच्या ज्या चकत्या आहेत ते एकदम तळल्यानंतर अशा एकदम कुरकुरीत होतात आणि खूप छान लागतात, टेस्टी लागतात. तर ज्यांना पण घरामध्ये कारलं आवडत नाही त्यांच्यासाठी तर हा ऑप्शन खूप चांगला आहे. तर नक्की सर्वांनीच करून बघा. जो जे ज्या पण ताई माझा हा व्हिडिओ बघतील त्यांनी नक्की अशा चकत्या करून बघा आणि आवडल्या तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका आणि माझ्या अशाच नवनवीन रेसिपी बघत जा. तर आता इथे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा. तर याला थोडा वेळ मुरू द्यायचं आहे. मुरू दिल्यानंतर मस्त मग बघा, तर आता हे मुरलेलं आहे. दहा पंधरा मिनटं मुरू द्यायचं छान आणि नंतर मग मस्त तळून घ्यायचं आहे. तर इथे मी लोखंडी तळे लोखंडी कढई वापरलेली आहे तळणासाठी. तर लोखंडी कढईचा हाच फायदा आहे की तेलसुद्धा कमी लागते आणि आपला जो पदार्थ तळायचा असतो तो एकदम फास्ट होतो. तर याला मी छान कडक तेलामध्ये तळलेला आहे आणि बघा असा आवाज एकदम टणटण येत होता. तळल्यानंतर प्लेटमध्ये टाकल्यानंतर आवाज असा त्या प्लेटचा टणकन आला पाहिजे, तेव्हा असं समजायचं की आपले छान कुरकुरीत अशी हे क्रिस्पी कारलं तयार झालेलं आहे. तर बघू शकता खूप छान, आता हाताने बघा किती असा चुरा होतो त्याचा, तर खूप मस्त लागते करून.